श्री श्रीगुरवे नमहा अध्याय सव्वीस कलयुगाचे लक्षण आम्ही प्रात काळीच उठून नदी ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगड्डीस गेलो धर्मगुप्तांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलयुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती आज प्रभू अत्यंत आनंदात होते त्यांची कारुण्यामृताची वर्षा करणारी अमृतदृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करीत होती प्रभूंच्या चरण कमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली श्रीपाद प्रभू म्हणाले साधकांनो काळ हे परमात्म्याचे विराट स्वरूप आहे सूर्याला कालात्मक असे सुद्धा म्हणतात धनिष्ठा नक्षत्रापासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळास ब्रह्मकल्प असे म्हणतात ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टिकल्प असे म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असे म्हणतात पितृदेवतांच्या संबंधित कालगणनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असे असतात संवत्सर पुरुषाचे सहा महिने उत्तरायण आणि नंतरच्या सहा महिन्यास दक्षिणायन असे म्हणतात संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात या रहस्यविद्येला तारक राजविद्या असे म्हणतात तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड मानतात समस्त लोक यातच समाविष्ट झालेले आहेत आपल्या शिरस्थानाला ब्रह्म लोक असे म्हणतात या शिरस्थानात आचार विचार असतात नाभीमध्ये विष्णू लोक असतो आपल्या हृदयात रुद्र लोक असतो पितृ लोक आपल्या वीर्यकणात जन्यू देवता स्वरूपात वास करतात या जन्यू देवतांचे कार्य असे की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचे फळ पुढील जन्मात देणे असे असले तरी गेल्या जन्माचे फळ एका क्रम पद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते कलियुगाचे लक्षण पितृदेवता म्हणजे आपले दिवंगत झालेले पूर्वज नवे स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता आजी आजोबा यांच्या नावाने आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचे फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्यू देवताच असतात या जन्य्यू देवतांना जन्म नसतो योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील सहा ऋतूंचे दर्शन करतात एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात हे चोवीस पर्वच गायत्रीचे चतुर्विंशती छंद असतात कालस्वरूपी श्री विष्णू भगवानांना काही लोक संवत्सर पुरुष मानून त्यांची उपासना करतात या विद्येला द्वादशाक्षरी विद्या असे म्हणतात प्रत्येक महिन्याचे एक अक्षर याप्रमाणे बारा महिन्यांची बारा अक्षरे मिळून यांचा एक मंत्र तयार होतो नद्यांना भयंकर पूर मनुष्य पशु संपत्ती यांची अपार हानी होणे भूमीचे प्रकंपन होणे म्हणजे भूकंप होणे सूर्यचंद्राची गती बदलणे दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे आकाशात धूमकेतू तारा दिसणे ही सारी कलियुगाची लक्षणे आहेत द्वापार युगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कलिपुरुषाने घोर तपस्या केली होती हे सारे विषय वेदव्यास ऋषींच्या भविष्य पुराणात आढळतात जातीचा आविर्भाव जिकडे पहावे तिकडे वेद मंत्राचे उच्चार कलिपुरुषास अत्यंत दुःख झाले त्याने भगवंताची प्रार्थना केली हे प्रभो पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ याग धार्मिक आचरण नीतिमत्ता याचेच प्राबल्य आहे अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या युग धर्मास सगळीकडे व्यापून टाकावे परंतु सद्य परिस्थितीत ते मला अशक्यच वाटत आहे कलयुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगास पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखवले जातीचा मूल पुरुष आदम आणि स्त्री हव्यवती या दोघांना जगत प्रभूंनी कलियुगास दाखवले त्या स्त्री पुरुषास विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केले वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते परंतु कलियुगाने रूपाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्यात काम भावनेचे बीज पेरले आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केले ते दोघे अशा प्रकारे पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाली कालांतराने या जोडीपासून कलिधर्माच्या मूळ म्लेन्छ जातीचा आविर्भाव झाला द्वापार युगाच्या अंती म्हणजे दोन हजार आठशे वर्षानंतर म्लेन्छ देशात म्लेन्छ जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचे भविष्य पुराणातील प्रत्येक सर्ग पर्वात कथन केले आहे नीलांचल पर्वताजवळ आदम आणि हव्यवती या दोघांनी आपल्या पापाचे फळ अनुभवून आर्यधर्मास दूषण लावणारी अभक्ष भक्षण करणारी दुराचारी अशा संततीची वृद्धी केली श्रीपादप्रभू पुढे म्हणाले मी कल्की अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी व दुराचारी लोकांचा नाश करून पुनरपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे हा फार दूरच्या भविष्याचा माझा कार्यक्रम आहे श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो